कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो अथांग निळाशार समुद्र, गर्द झाडी, खाचरातील शेती आणि अनेक गोड कथा परंपरा. पावसाळ्यात तर कोकणचे निसर्ग सौंदर्य मनाचा ठाव घेतं. असेच एक डोंगराच्या कुशीत वसलेलं, निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेलं जांभरुण गाव. या गावचे वैशिष्ट्य म्हणजे गेले 400 वर्षांपासून येथील ग्रामस्थ तिन्ही ऋतूमध्ये झऱ्यातून वाहत येणाऱ्या काचेप्रमाणे स्वच्छ पाटाचे पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरत आहेत. या गावात आजही 24 तास डोंगराचं पाणी पाटाने झऱ्यातून वाहते. एकूण 21 लेव्हलने 21 पाट जांभरुण या गावात बांधण्यात आले आहेत. आधुनिकतेच्या जगात निसर्गरम्य वनराई नष्ट करून सिमेंटची जंगले तयार होत असताना दुसरीकडे आजही कोकणातील गावांमध्ये 400 वर्षांपूर्वीची परंपरा जतन केली जात आहे.
जुनी परंपरा आहे, जवळपास 400 वर्षापासूनची ही पाटाची परंपरा आहे. सध्या कशा पद्धतीने जपणूक करताय?
सध्या काय रोजच्या रोज साफसफाईला जावं लागतं. की पावसाळ्यामध्ये जरा कमी प्रमाणात साफ होतो, पण जेव्हा उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यानंतर रोजच्या रोज साफ केला जातो. प्रत्येक जण आपापल्या परीने आपल्याला वेळ मिळेल तसा तो साफ करतो आणि तो ते टिकवतो. ह्याच्या पुढे पाणी टिकवण्यासाठी थोडं पाईप टाकणं म्हणा किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं म्हणा, हे कुठेतरी डागडुजी करणं गरजेचं असतं आणि ते व्हायला पाहिजे तर हे पाट टिकतील ह्याच्या पुढे. आणि हे बघण्यासाठी सुद्धा आमच्या गावामध्ये पर्यटक लोक भरपूर प्रमाणात येत असतात की हे काय पाटाचं प्रमाण किंवा कसं केलंय किंवा जुन्या लोकांनी कसं करून ठेवलंय, ते हे बघण्यासाठी लोक पर्यटक आमच्या गावामध्ये येत असतात.
आपलं नाव?
अभय शितूत, जांभरुण.
400 वर्षापासूनची परंपरा या गावाला पाटाच्या पाण्याची आहे. काय एकंदरीत परिस्थिती आहे?
400 वर्षापूर्वीची परंपरा आहे हे बरोबर आहे आणि आज तागायत ती चालू राहिलेली आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा ती चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे. आणि साधारण 15 ते 20 लोक दोन पाट जे आहेत त्या ह्या दोन पाटाचा वापर करतात, बागायतीसाठी, शेतीसाठी, पावसाळी शेती पण आणि उन्हाळी शेती पण, दोन्ही याच्यासाठी वापर करतात.
झऱ्याचं पाणी आहे का?
आणि हे झऱ्याचं पाणी आहे, साधारण अर्धा पाऊण किलोमीटर लांब आहे, तिथून ते इथपर्यंत येतं.
आपलं नाव?
माधव दत्तात्रय शितूत.
Loknayak news.